नमस्कार, Tejvartaमध्ये आपले स्वागत आहे. करमाळा तालुक्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत लाभार्थींना अर्ज दाखल करण्यासाठी करमाळा तहसील कार्यालय परिसरात मदत कक्ष सुरू करण्यात आला आहे. सोमवार दिनांक 22 रोजी तहसीलदार शिल्पा ठोकडे यांच्या हस्ते या कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी मनोज राऊत, सामाजिक कार्यकर्ते सुजित बागल, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष भारत आवताडे, डॉक्टर विकास वीर, ज्येष्ठ पत्रकार विवेक येवले, गुळसडीचे दत्तात्रय अडसूळ, तुषार शिंदे, आशिष गायकवाड, सरपंच रवींद्र वळेकर, भोजराज सुरवसे, देवा लोंढे, हरिकाका वळेकर, ब्रह्मदेव राख, आदिनाथ मोरे, आळजापूरचे युवराज गपाट, राष्ट्रवादीचे अशफाक जमादार, अभिषेक आव्हाड, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या शीतल क्षीरसागर, तालुका उपाध्यक्ष स्नेहल अवचर, रुपाली अंधारे, नंदिनी लोंगारे, पल्लवी रणशृंगारे आदी जण उपस्थित होते.
यांना याचा महिलांना खूप मोठ्या प्रमाणावर उपयोग होईल, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सदरचं जे सहाय्यता केंद्र आहे ते तहसील ऑफिसच्या आवारामध्ये आहे. कारण महिला त्यांचे जे हे आहेत सर्व कागदपत्र इथं उपलब्ध होऊ शकतात. कुठलीही अडचण आली कागदपत्रांची वगैरे किंवा कसलीही अडचण आली तर तहसील कार्यालय जवळ असल्यामुळं, पंचायत समिती जवळ असल्यामुळं या संपर्क कार्यालयाचा खूप मोठ्या प्रमाणावर उपयोग होईल. तसं बघायला गेलं तर फारशी कागदपत्रच लागत नाहीत, परंतु ज्या रेशन कार्ड वगैरेच्या ज्या अडचणी आहेत त्या तहसील कार्यालयाकडून ज्यावेळी योजना डिक्लेअर झाली त्यावेळेपासून आम्ही तयारीत आहोत की कुठल्याच कागदपत्रांची अडचण महिलांना येऊ नये.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद.
मी शीतल ज्ञानदेव क्षीरसागर, राष्ट्रवादी महिला काँग्रेसची दादा गटाची मी तालुका अध्यक्ष आहे आणि आजच आपल्या लाडके आमदार, विकासप्रिय आमदार संजय मामा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रयत्नाने माझी बहीण लाडकी बहीण योजना ह्याच्यासाठी ऑफिस चालू केलेलं आहे आणि मी सगळ्या तालुक्यातल्या महिलांना आवाहन करते की त्यांनी याचा लाभ घ्यावा, कारण बऱ्याच ठिकाणी ऑनलाईन पैसे आकारले जातात ते आणि ही शासकीय योजना आहे ती पूर्णपणे मोफत आहे. आपल्या इथे हे योजना पूर्णपणे मोफत तुम्हाला दिली जाईल, एक रुपयाही घेतलेला जाणार नाही. त्याच्यामुळे तुमची सगळे कागदपत्रांची पूर्तता करण्यापासून, तुमचा फॉर्म भरण्यापासून, ऑनलाईन करण्यापासून इथली सुविधा तुमच्यासाठी लागू केलेल्या आहेत. तर प्लीज माझी हात जोडून सगळ्या महिलांना विनंती आहे की तुम्ही इथला लाभ घ्या, कारण इथं पंचायत समिती जवळ असल्यामुळे एखादा कागद जरी तुमच्याकडे नसला तर लगेच इथे मार्गदर्शन करून ते कागद काढण्याचा आम्ही प्रयत्न करू, तुम्हाला मदत करू. त्याच्यामुळे मी अजून एकदा आवाहन करते की विकासप्रिय आमदार संजय मामा शिंदे यांच्या प्रयत्नातून जे चालू झालेलं ऑफिस आहे याचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्या आणि ह्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्या आणि माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवा.
नंदिनी उमेश लुंगारे, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष. जिल्हा उपाध्यक्ष.
संजय मामा शिंदेंनी, आमदार साहेबांनी आमच्या जी माझी लाडकी बहीण योजना ही जी चालू केली आहे, ह्याचं जे आता ह्या काळामध्ये जे महिलांसाठी आम्ही प्रयत्न केला आहे चालू करायचा, कारण त्यामुळे काय होणार आहे, महिलांना जे आता आम्ही गावोगावी स्वतः जायचो आणि महिलांना सर्व कागदपत्र सांगून त्यांना परत ते गोळा करावं लागायचे किंवा त्यांची ऑफलाईन जी भरून घेत होतो त्यांचा वेळ खूप जायचा. ते आता खूप सगळ्यात वाचेल आणि तो वेळ वाचून इथे जर आल्या महिला सगळ्या तर सगळ्यांना खूप म्हणजे सुविधा पण होईल आणि जे काही कागदपत्र लागतात ते आम्ही आधी त्यांना सांगितलेले आहेत आणि त्यांचे ऑनलाईन सगळे हे मोफत मामांनी ह्यांच्यासाठी जे मोफत केलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. मोफत आम्ही इथे भरून घेणार आहोत.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आणि तसेच या करमाळा तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार संजय मामा शिंदे यांच्या 31 जुलै रोजी असणाऱ्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही लाडकी बहीण योजना याचं ऑफिसचं उद्घाटन केलेलं आहे. आणि या उद्घाटन केलं या ऑफिसमधून करमाळा तालुक्यातील महिलांना, गोरगरीब महिलांना चांगला लाभ मिळणार आहे. तरी मी आव्हान करतो करमाळा तालुक्यातील महिलांना की कुठं जर सुविधा उपलब्ध नसेल तर डायरेक्ट करमाळ्याच्या तहसीलमध्ये येऊन इथं संपर्क साधावा. इथं लाडक्या बहिणीच्या ऑफिसचं उद्घाटन केलेलं आहे आणि इथं फॉर्म भरून या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि करमाळा तालुक्याचे विकासप्रिय आमदार आदरणीय संजय मामा या दोघाही नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या करमाळा तहसील कार्यालयामध्ये लाडकी बहीण योजनेचं आज आपण या ठिकाणी ऑफिस चालू केलेलं आहे आणि या माध्यमातून करमाळा तालुक्यातील असंख्य आपल्या बहिणींना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या ऑफिसच्या माध्यमातून त्यांचा ऑनलाईन फॉर्म असेल, ऑफलाईन फॉर्म असेल, 24 तास इथे हे काम चालूच राहणार आहे. त्याच पद्धतीने लाडक्या बहिणींसाठी जसे आपले आमदार साहेब आणि आदरणीय अजितदादा धावून आले, त्याच पद्धतीने लाडका भाऊ योजना असेल किंवा शासनाच्या अनेक योजना असतील त्या आम्ही आदरणीय संजय मामांच्या मार्गदर्शनाखाली या ऑफिसच्या माध्यमातून या ठिकाणी हा उपक्रम राबवणार आहोत. आणि सर्व महिला बहिणींना विनंती की त्यांनी तहसील कार्यालयात हे ऑफिस चालू केलेले आहे आणि या ऑफिसचा त्यांनी उपयोग करून घ्यावा.
नम्रता रणजित काकडे, मुक्काम पोस्ट पांडे. ही सोय माझी लाडकी बहीण ही सुविधा संजय मामा शिंदे यांनी चांगली केलेली आहे. बाहेर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी जास्त पैसे घेत होते लोक, आता इथं फ्रीमध्ये ऑनलाईन फॉर्म भरून मिळत आहे. ही बहिणींसाठी चांगलीच गोष्ट आहे.